नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर आज संडे होता आणि Varad सकाळी सकाळी उठल्या उठल्याच अभ्यास करायला बसलेला होता. झोपेतून उठून लगेच त्याने बुक घेतला आणि लिहायला बसला. तर ना तो आज काय एवढा सकाळी सकाळी अभ्यासाला बसलाय, तर ना त्याला ना खूप लिखाण देतात. सी बी एस सीला आहे आणि एल के जीच्या मुलाला एवढं लिहिलं असतं ना, म्हणजे क्लासमध्ये पण लिहायचं आणि घरी पण एक एका बुकचे ना चार चार पेज लिहिलं असतात. तर त्याचा हात दुखतो म्हणून मी त्याच्या हाताला धरून दोन पेज त्याला लिहून द्यायची आणि बाकीचं तो लिहायचा. पण ते टीचरला कळलं की अक्षर थोडंसं वेगळं येतं आहे, तर टीचर त्याला बोलली की मम्मीच्या हाताला धरून नाही लिहायचं, पेपरला तुझी मम्मी येणार आहे का, असं त्याला बोलल्यामुळं मग त्याला ते वाईट वाटलं किंवा त्याला भीती वाटली असेल टीचरची, म्हणून तो बोलला की नाही नको हाताला धरू, माझं मीच लिहितो. पण ना त्याला स्कूलमध्ये पण चार पाच पेज असतात, घरी पण एवढे चार पाच पेज, आणि असं एक बुक नाही ना, तीन चार बुक्स रोजचे असतात. त्याच्यामुळं मला असं वाटतं की त्याचा खरंच हात दुखत असेल, म्हणून मग मी त्याला थोडंसं आपली मदत करते. पण आज तो म्हटला की नको मला मदत करू, मी माझंच लिहितो. आणि सकाळचे पहा नऊ वाजले होते आणि नऊ वाजताच झोपेतून उठून डायरेक्ट सोफ्यावरती येऊन बसून इथं लगेच अभ्यास करायला घेतला होता. टीचरचं बोलणं त्याने जरा जास्तच मनावर घेतलं आहे. बरं आहे त्याचं, तो लिहितोय म्हणजे त्याचं अक्षर पण सुधारेल. पण मला कधी कधी ना असं खूप हे वाटतं, वाईट वाटतं की बाबा त्याचा हात खरंच दुखत असेल का. तो म्हणतो कधी कधी की माझा हात दुखतोय म्हणून. सुट्टीच्या दिवशी पण पाणी नाही आहे आमच्याकडं, तर असं एवढं कमी पाणी चालू आहे. आणि आता सकाळचे साडेनऊ वाजले आणि नळांना पाणी एवढं थोडं थोडं चालू आहे. कसं काम करायचं आणि कसं उरकायचं ना तेच सुचत नाही आहे मला. पण चला आता एवढ्याशा पाण्याचा पण मी वापर करून घेते. नळाला थोडं थोडं पाणी येत होतं, मग मी लगेच ना एक पातेलं घेतलं आणि पातेलं भरून घेतलं. पण ते पातेलंसुद्धा पूर्ण भरलेलं नाही, असं अर्धच भरलेलं. आज संडेमुळं थोडंसं लेट उठले, कारण की Varadलाही सुट्टी असते, Varadच्या पप्पांनाही सुट्टी असते. म्हटलं आज काही डब्बे नाही बनवायचे, काय नाही, रिलॅक्स उठायचं. आणि रिलॅक्स उठले आणि आता Varad गेलं त्याच्या पप्पासोबत खाली केसांची कटिंग करायला. आणि म्हटलं आता ना पटपट कामं आवरून घेईल, फरशी वगैरे पुसून घेईल, किचनमधलं थोडंफार आवरून घेईल. पण ना पाणीच नाही आहे, पावणे दहा वाजले आणि आज सुट्टीच्या दिवशी पाणी नाही आहे. आता जेव्हा टँकर येईल, पाणी येईल, तेव्हाच मग कामं चालू होतील. अर्ध पातेलं भरलं आहे मी पाण्याने, तेवढ्यामध्ये आता नाश्ता होईल कसं तरी आमचा. आणि आता असंच बसावं लागेल. तरी पण आंघोळ्यांना बादल्या वगैरे भरून ठेवल्या ते तेवढ्यात आंघोळ्या होतील आणि नाश्ता वगैरे होईल आणि बाकीचं मग पाणी आल्यावरच करावं लागेल. तर असं होतं कधी कधी लेट उठलं तर माहीत नाही सकाळपासून पाणी होतं की काय, पण ना जेव्हा आम्ही उठलो ना तेव्हा पाणीच नव्हतं. आणि आता अजूनही खाली टँकरचा काय आवाज आलेला नाही, त्यामुळे पाणी अजूनही आलेलं नाही आहे. आता जेव्हा पाणी येईल तेव्हा आवरावं लागेल. चला तर मग आता कमीत कमी आंघोळ वगैरे तरी करून घेते.
आता साडे दहा वाजले ते आणि मी ना घरातलं सगळं आवरून घेतले, घर आवरून घेतले. त्यानंतर फरशी पण कमी पाण्यामध्ये पुसून घेतली, किचनमधलं पण आवरले आणि माझी आंघोळ वगैरे झाली. आणि Varad आणि त्याचे पप्पांना अजून पण आले नाही आहेत, कटिंग करायला गेले. आज गर्दी असेल बहुतेक खाली, तर मग आता ते येत नाहीत तोपर्यंत मी ना काल ज्या भाज्या आणल्या होत्या ना त्या निवडून घेते. मग ते आले ना की नाश्ता करू, त्यांच्या आंघोळ्या होतपर्यंत मग मी नाश्त्याला बनवल, त्यांच्या आंघोळ्या होतपर्यंत मग मी नाश्त्याला बनवल, मग सोबतच नाश्ता करू आज. चला तर मग आता मी सगळ्यात पहिल्यांदा भाज्या निवडायला घेते. वाटाणा आता स्वस्त मिळतोय म्हणून मग मी एक किलोच वाटाणा आणला आणि हा सगळा वाटाणा मी सोलून ह्या अशा डब्यात ठेवणार आहे. आणि मग हा डबा फ्रीझरमध्ये ठेवला ना की वाटाणा भरपूर दिवस चांगला राहतो. आणि मेथीची भाजी पण आणली आहे, ती पण निवडून घेते. ती सुकून गेली, रात्रीच निवडायला पाहिजे होती पण रात्री उशीर झाला त्यामुळे रात्री नाही निवडली. मग आता निवडून घेते मेथीची भाजी आणि वाटाणा. दरवेळी भाजी आणल्या ना का मी ती सगळ्यात आधी निवडून घेते, कारण मग मेथीची भाजी किंवा पालेभाज्यांना लगेच सुकून जातात म्हणून. पण रात्री भाज्या आणल्या आणि उशीर पण झाला होता, मग त्यामुळं Varadला झोपी लावायचं होतं म्हणून तशाच राहिल्या त्या निवडायच्या, म्हणून मग मी आत्ता निवडायला घेतल्या. आणि भाज्या निवडायचं ना खूप सोपं काम वाटतं, पण ते खूप किचकट काम आहे आणि ते खूप वेळ जातं. आता हा वाटाणा ना हे भाजी आता मला पहा बराच वेळ जाईल निवडायला,
कटिंग आणि मग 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 माझं झालं, मग माझं केली, मग पप्पाची दादी.
म्हणून एवढा टाइम लागला का?
हा.
किती दीड तास लागला ना तुम्हाला? सव्वा अकरा वाजायला आलेत. तर ना साडे दहा वाजता मी निवडायला घेतलं होतं वाटाणा आणि मेथी, आणि मला ते आत्ता निवडून झाले. हे आलेत आता दोघं, आता हे दोघं आंघोळ वगैरे करतील तोपर्यंत आता मी नाश्ता बनवून घेते आणि हा सगळा कचरा भरून घेते सगळ्यात आधी इथला. तर ना आज नाश्त्याला मी पोहेच बनवले होते आणि पोहे आमच्या घरामध्ये खूप म्हणजे खूप जास्त बनले जातात, कारण तो नाश्ता आवडीचा आहे Varadच्या पप्पांचा, म्हणून मग आज ना पोहेच बनवले होते नाश्त्यासाठी. तर आम्ही नाश्ता करून घेतला, साडे अकरा वाजले होते आम्हाला नाश्ता करायला. आणि नाश्ता केल्याच्या नंतर बारा वाजता लगेचच ना हे आमचं हे काम करणारे आले. तर आमचं ना जे वायफायचं कनेक्शन असतं ना ते खराब झालं होतं, म्हणून मग ती लोकं आले होते इथं नीट करायला, तर मग त्यांनी ते नीट करून दिलं. तर आता ना पाणी कमी होतं माझ्याकडं आणि म्हणून मग सिम्पलच असं जेवण बनवणार होते मी. तर मी ना सगळ्यात सोपं असं आपले मसाले भातच बनवला आणि वाटाणा पण होता, त्यामुळं वाटाणा टाकला की मसाले भात छान होतो, म्हणून ना आज मसाले भातच बनवला. तर तोपर्यंत Varad तिकडे बाहेर खेळत होता आणि मसाले भातात असं तूप टाकलं ना वरून तर मसाले भाताला टेस्ट खूप भारी येते. तुम्ही जर असं करत नसेल ना तर एकदा करून पहा, खूप छान टेस्ट येते भाताला. मिक्स करून घ्यायचं हे असं आणि मग कुकरचं झाकण लावायचं आणि मग कुकरच्या शिट्ट्या होऊ द्यायच्या आणि छान मस्त असा मसाले भात इथं तयार होतो. पहा किती छान असं झालेला आहे मसाले भात. आणि आज मसाले भात आहे म्हणून मसाले भातासोबत ना मी पापड तळलेले आहेत खायला. मसाले भातासोबत पापड छान लागतात. आणि आज ना आमच्या गावाकडे ना यात्रा आहे, तर बैलगाडा प्रेमी आहेत आमचे आहो. तर वरदच्या पप्पांना बैलगाडाच्या जे शर्यती असतात ना त्या प्रचंड आवडतात, म्हणजे खूप आवडतात. आणि त्यांच्यामुळे मग आम्हाला पण सवय लागली, आम्ही पण असं कधीतरी बघतो आणि आम्हाला पण आवडतं बैलगाडाच्या शर्यती शर्यती पाहायला आम्हाला पण आवडतं. आणि शनिवार रविवार असे दोन दिवस होते आणि लाईव्ह असतात, त्यामुळे इथं पाहता येतात घर बसल्या पण, म्हणून त्यांनी काल आणि आज दोन्ही दिवस लावले होते. तर मग आम्ही Varad आणि मी पण पाहत होते. आणि आज आमच्या मामांचा बैलगाडा होता, काल पण एका मामांचा होता आणि आज पण एका मामांचा होता. तर ना मग इथं बैलगाड्याचा आम्ही वाट पाहत होतो की कधी हे होतं आहे. तर ते आता हे बैले जे आहे ते झुंपून घेत होते. आणि घाटात पाहू शकता किती गर्दी झालेली आहे. दुपारचं एवढं ऊन असतंय तरीसुद्धा ना खूप गर्दी. तर मामांच्या बैलगाड्याची ना एक मध एक नंबरमध्ये बारी झाली, त्यामुळे आमचा आनंद तर पाहिलाच असेल जो आम्ही ओरडून <laughs> सेलिब्रेट केला. तर हा जो दुसरा गाडा झुपत आहेत ना तो पण आमच्याच आमच्याच इथला आहे. तर ना इथं Varad पण गाडे पाहत होता आणि Varadला पण सांगत होते हे की कसं असतं काय असतं. आणि एवढं ऊन होतं तरी पण माणसांची गर्दी पहा किती होती. आणि खूप लोकांना गाडा बैलगाडा प्रेमी आहेत, तसंच आम्ही आहे बैलगाडा प्रेमी. आणि शेतकरी असल्यामुळं तर काही प्रश्नच येत नाही, कारण घरीच बैल गाई सगळं असतात त्यामुळं. तर आज आमचा दिवस असाच अर्धा दिवस तसाच चालला होता बैलगाडा शर्यती पाहण्यात. तर Varad तर एवढा जवळून पाहत होता टी व्हीच्या आणि ही पण पहिल्यामध्ये झाली. तर ना खूप भारी वाटत होतं आणि घरी बसल्या आम्ही अशा बैलगाड्याच्या शर्यती पाहत होतो लाईव्ह टी व्हीला. आता वाजले होते दुपारचे साडेतीन आणि आता आम्ही निघालो होतो बाहेर. तर आम्ही खूप दिवसांनी आम्ही शक्य शेजारी ना फिरायला चाललो होतो. फिरायला कुठे चाललो होतो आम्ही मॉलमध्ये चाललो होतो movie पाहायला. आणि आता कोणता movie पाहायला चाललं असेल ते तर तुम्हाला माहीतच असेल की सध्या कोणता movie खूपच खूपच गाजला आहे आणि खूपच त्याने हाऊसफुल केलेलं आहे थिएटर. तर हो, आम्ही छावा movie पाहायला आलो आहे थिएटरला. तर आम्ही मॉलमध्ये आलो आणि मॉलमध्ये आल्याच्यानंतर ना मुलं एवढी खुश झाली, कारण खूप दिवसांनी ना मॉलमध्ये आणलं मुलांना, त्यामुळं ना कुठे जाऊ आणि कुठे पळू असं झालं होतं. आणि Varad ओवी तर ना त्यांचे तेच चढत होते आणि त्यांचे तेच उतरत होते आणि आमच्या पण पुढं पळत होते ते. आणि आता मला त्यांचा व्हिडिओ काढायचा होता, पण त्यांना वाटलं मी त्यांच्या पुढं जाते म्हणून ते दोघं माझ्या पुढं गेले.
नंतर ओवी खाली आली, पण Varad पुढेच गेला. तर ना आम्ही इथं गेम झोनमध्ये आलो. अर्धा तास अजून आम्हाला movie पाहायला वेळ होता म्हणून. तर मग मुलांना इथं गेम झोनमध्ये थोडंसं फिरवलं. तिकीट काय काढलं नव्हतं गेम झोनचं, कारण की आम्हाला movie पाहायला जायचं होतं. कारण इथं गेम खेळायला मुलं लागली तर परत इथून बाहेर निघणार नाहीत. तर मुलांना तिकीट नव्हतं काढलं तरीसुद्धा ना मस्त ते आनंद घेत होते. गाड्यांवरती बसून सगळ्या गेमचा आनंद ते इथं घेत होते सगळेजण. आणि आणि लहान मुलांची मॉलमधली सगळ्यात आवडती जागा जर कोणती असेल ना तर ही गेम झोन. इथं ते पळत येतात कारण त्यांना इथं गेम खेळायला मिळतात. आणि तिकीट नव्हतं काढलं तरीसुद्धा पहा किती आनंद घेत होते की नाही का गेमचा वगैरे. तर ते बोलत होते मुलं तिकीट काढायचं, पण movieला जायचं होतं त्यामुळे तिकीट काढून पण काही जास्त खेळता नसतं आलं त्यांना. म्हणून मग तिकीट न काढताच त्यांना म्हणलं तसंच खेळा. आणि मग काय त्यांनी तसाच आनंद लुटला. खूप दिवसांनी आलो होतो आज त्यामुळं. तर आता आमचं ना movie पाहायचा टायमिंग झाला होता, तर आम्ही पाचचं तिकीट काढलेलं होतं. तर मग आता आम्ही चाललो होतो तिकडंच आणि मुलं ना पळतच होती पळतच होती आणि चिकू तर खूपच पळत होता. त्यानंतर आम्ही आलो इथं movie पाहायला. तर इथं अजून टाईम होता पाच दहा मिनटं, पण सगळ्यात आधी एंट्री केली. एंट्री केलीच्या नंतर मग चेकिंग वगैरे झाली. आणि आज पण खूप इथं गर्दी होती कारण हाऊसफुलच चालू आहे हा movie सध्या. तर खूप गर्दी होती आणि माझी इच्छा होती की मला हा थिएटरमध्येच पाहायचा आहे, म्हणून आज मी खूप खुश होते की मला हा ना थिएटरमध्ये पाहायला मिळाला. आणि तानाजी movie जो होता ना तो पण आम्ही थिएटरला पाहिला होता. Varad पोटात असताना तेव्हा पाहिला होता आणि आता Varadला घेऊन आलो आहे. याआधी पण Varadला मी एकदा movie पाहायला घेऊन आलो होतो, वेड movie, पण Varad तेव्हाही बसला नव्हता आणि Varad आजही बसायचा नाही, कारण लहान मुलं ना जास्त वेळ एका जागी नाही बसत आणि Varad तर नाहीच बसू शकत जास्त वेळ एका जागी. तर आता आम्ही आमची सीट शोधत होतो कुठं आहे ते. तर पाच दहा मिनिटानंतर ना जाहिरात वगैरे सगळं झाल्याच्या नंतर ना movie सुरू झाला. आणि movieचा हा सीन जो खूपच भारी ना, तर पाहायला खरंच खूप भारी वाटतं आणि थिएटरमध्ये movie पाहायला खरंच खूप भारी वाटतं. असं वाटतं की आपणच तिथं आहे. तर ना खूप भारी असा movie आहे हा, थिएटरला पाहण्यासारखा आहे आणि सगळ्यांनी ना पाहायला गेलं पाहिजे. मुलांना पण घेऊन जा, जेवढ्या वेळ बसतील तेवढ्या वेळ बसतील. आता Varad आणि त्यांना ह्या सीनला ना एकदम शांत बसले होते, कारण इथं लायन आला होता. तर मग एकदम शांत बसले होते आणि हा सीन पण खूप थरारक होता, खूप भारी होता हा सीनसुद्धा. आणि मुलांना घेऊन जा, मुलं जरी नाही शांत बसली तरी ना थोड्या वेळ तरी शांत बसतात. पॉपकॉर्न घेऊन द्यायचे म्हणजे पॉपकॉर्न खातपर्यंत जरा वेळ शांत बसतात. आम्ही तसंच केलं, Varad जास्त वेळ काही शांत बसला नव्हता.
तर मग आम्ही थोडेसे पॉपकॉर्न घेऊन दिले. पॉपकॉर्न खातपर्यंत तर मग ना तो राहिला. आणि त्यानंतर ना त्यानंतर मूवीचा हा जो शेवटचा क्षण होता ना, शेवटचा सीन, तो ना म्हणजे अंगावर काटा आणि डोळ्यामध्ये पाणी आणणाराच होता. खूप थरारक असा होता. म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांना किती यातना होत होत्या, पण तरीही ते सगळं काही सहन करत होते. म्हणजे विचार करा की आपण चाळीस सेकंदसुद्धा एखादी वेदना सहन करू शकत नाही, ती आपल्या महाराजांनी एवढ्या दिवस सहन केली. तर या हा movie पाहून ना यातून एक कळलं असेल सगळ्यांनाच ज्यांनी पाहिला त्यांना की आपलीच लोकं आपला घात करतात. म्हणजे महाराजांचा आनंद आपल्याच लोकांना पाहावला नाही, आपल्याच लोकांनी गद्दारी केली. त्यामुळं आपली माणसं कोण ना हे खरंच ओळखायला शिका. तर ना movie खूप छान होता. movie वगैरे पाहिला आणि घरी येताना खूप उशीर झाला होता म्हणून आम्ही बाहेरच जेवण केलं आणि मी व्हेज थाळी घेतली होती, बाकीच्यांनी नॉनव्हेज घेतलं होतं. तर खूप उशीर झाला होता घरी यायला, अगदी अकरा वाजून गेलेले होते. त्यामुळं पुढं काही व्हिडिओ मी शूट केला नाही. तर चला तर मग मंडळी, तुम्ही पण जर छावा movie पाहायला गेले नसाल तर नक्की जा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. बाय.